यामध्ये मनुष्य केंद्र, उप उपचार केंद्र, मानसिक स्वास्थ्य प्रबोधन याचा लाभ घेता येणार आहे. यासाठी रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. या योजनेअंतर्गत शारीरिक असमर्थता आणि दुर्बलतेनुसार साधने आणि उपकरणे खरेदी करता येणार आहेत. यामध्ये चष्मा, श्रवणयंत्र, tripod stick, wheelchair, folding walker, commode खुर्ची, लंबर बेल्ट, सर्वायकल कॉलर यासारख्या गोष्टी खरेदी करता येणार आहेत. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसच्या अखेरपर्यंत उमेदवार उमेदवाराचे पासष्ट वर्षे पूर्ण असणे गरजेचे आहे. उमेदवाराचे आधार कार्ड असणे गरजेचे आहे आणि आधार कार्डसाठी अर्ज केलेला असला तरी चालेल. कौटुंबिक वार्षिक उत्पन्न हे दोन लाखाच्या आत असावे. यामध्ये लाभार्थ्यांच्या संख्येपैकी तीस टक्के महिला असणार आहेत. या योजनेचा अर्ज करण्यासाठी उमेदवाराकडे आधार कार्ड, मतदान कार्ड, राष्ट्रीयकृत बँक बँकेचं पासबुक, पासपोर्ट आकाराचे दोन फोटो, स्वयंघोषणापत्र यासारख्या कागदपत्राची अत्यावश्यक आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी उमेदवारांनी जिल्हा समाज कल्याण कार्यालय, जिल्हा परिषद येथे संपर्क साधावा. चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.